अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवण्याचा प्रकार, हातकणंगले पोलिसांची तत्काळ कारवाई, आरोपी अटकेत. हातकणंगले तालुक्यातील रुई येथील धनगरमाळ परिसरात अल्पवयीन मुलीला लग्नाचा आमिष दाखवून फूस लावून नेण्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी तातडीनं कारवाई करून एका तरुणाला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारे 11:30 वाजण्याच्या सुमारास अल्पवयीन मुलगी आपल्या राहत्या घरातून बाहेर गेल्याचं समजताच कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार संबंधित मुलीला लग्नाचं आमिष दाखवून फूस लावून पळवण्यात आला असल्याचं नमूद करण्यात आले. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलमांतर्गत तसेच लहान मुलांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू करत दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास संशयित तरुणाला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव करतायत. हातकणंगले पोलिसांच्या तत्परतेमुळे प्रकरणातील आरोपीला कमी वेळेत अटक करण्यात आली असून पुढील चौकशी सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.